रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल यावडी, सर्व सुखांचे आगरू बाप रखुमा देवीवरू. नमस्कार, मी जान्हवी सावंत, जय हरी विठ्ठल सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services, Pune green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हे महाराष्ट्र राज्याचं सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य मानलं जातं. श्री क्षेत्र आळंदी येथून निघालेली संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर इथे पोहोचते. या वारीचा मार्ग निश्चित ठरलेला असतो. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका रथात ठेवल्या जातात. या रथाच्या पुढे आणि मागे वारकरी मंडळी आपापल्या दिंडीतून पायी चालत जातात. या पालखी सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येने वारकरी आळंदीमध्ये दाखल झालेत. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषामध्ये अवघी आळंदी नगरी दुमदुमून निघाली आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने वारकरी पायी दिंडीमध्ये सहभागी होत असतात. पालखीचा आजचा पहिला मुक्काम आळंदीमध्येच आहे. आळंदीमध्ये वारकरी विठू नामाच्या गजरामध्ये तल्लीन झालेले पाहायला मिळाले. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखींचं प्रस्थान आज झालंय. या पालखी प्रस्थानाचं वैशिष्ट्य म्हणजे माऊलींच्या मंदिराचा कळस हलतो आणि कळस हलल्यानंतर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होतं. हा मानाचा अश्व आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळतोय. ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं आज प्रस्थान झालेलं आहे आणि मानाचा अश्व हा देखील तिथे असतो. या पालखी प्रस्थानावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील तिथे सहभागी झाले होते. ज्ञानोबा माऊलींची भक्ती आणि त्यांची आपल्या संगीत कलेद्वारे सेवा हेच ब्रीद असलेलं आळंदीमधलं एक कुटुंब म्हणजे गोऱ्हाणे कुटुंब. गायिका ज्योती गोऱ्हाणे, त्यांचे पती पखवाज वादक श्याम गोऱ्हाणे यांच्यासोबत बातचीत केलेली आहे माझे सहकारी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
नमस्कार, Jai Hari Vitthal या जय महाराष्ट्राच्या वारी विशेष कार्यक्रमात मी प्रशांत सागवेकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज माझ्यासोबत आळंदीमध्ये मी आहे आणि आळंदीमधल्या सुप्रसिद्ध गायिका ज्योती गोराणे मॅडम आज आपल्यासोबत आहेत. मी त्यांचं स्वागत करतो.
नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी. माऊलींचा जो वास आहे आळंदीमधला हा या जागे जागेमध्ये जाणवतो.
नक्कीच.
तुम्ही सगळेजण स्थानिक आहात, तुम्ही इथली लोक आहात, या मातीत तुम्ही वाढलात, जन्मलात, तुमच्या भावना काय असतात?
आमच्या भावना अशा की एक वारकऱ्यांच्या आम्ही बाहेरच्या लोकांच्या दृष्टीने कलाकार आहोत, पण आम्ही इथे वारकरीच आहोत आळंदीमध्ये आणि आम्ही वारकरीच आयुष्य जगतो म्हणजे. आणि आम्हाला सातत्याने असं वाटतं की माऊली आमच्या सोबत आहेत, माऊली इथेच आहेत.
वा,
आम्हा सर्वांसाठी पर्वणी आहे की हा जो माहोल आहे, असं वाटतं आपल्या घरात काहीतरी खूप मोठं कार्य आहे आणि तशा पद्धतीने ती मनात भावना आहे.
एक्झॅक्टली, नक्कीच. आणि ज्यावेळेला आपण सगळेजण बघतो की आळंदीमध्ये एवढ्या लांब लांबहून, म्हणजे आत्ता आळंदीतलं जर आजचं वातावरण आपण बघितलं, जेव्हा माऊलींची पालखी निघाली मंदिरातून, ते जे सगळं वातावरण होतं ते वातावरण भारावून टाकणारं वातावरण आहे.
अगदीच.
आणि त्यावेळेला हे अभंग, पखावज किंवा हार्मोनियम याचे जे सूर आहेत हे सूर आसमंतात भरून राहतात. तुम्ही स्वतःहून या क्षेत्राची निवड केलेली आहे आणि बाकी तर आपण सगळ्या गोष्टी गातच असतो, पण अभंगवाणी किंवा अशा पद्धतीचं आध्यात्मिक गायन करताना कसा अनुभव असतो?
खूप छान, खूप छान. म्हणजे मी म्हणेन की वारकरी भजन तुम्ही एखाद्या खूप मोठ्या स्टेजवरती गाताय, पण ते गाणं आपण आपल्या दैनंदिन चरितार्थ म्हणूयात या सगळ्या गोष्टींसाठी आपण गातो, पण जेव्हा आपण अभंग गातो किंवा भजनाचं जे काही सेवा करतो त्यावेळेला तो आपण फक्त ती माऊलींसाठी करतो आणि तीच इच्छा आपल्या मनामध्ये असते. आणि त्यावेळेला इतकं समाधान भेटतं की तुम्हाला हजारो करोडो रुपये जरी लोकांनी दिले त्याचं समाधान तेवढं नसतं, एवढं माऊलींचं भजन गाऊन ते समाधान त्या सेवेमध्ये भेटतं.
वा वा वा, सुंदर.
असं आहे.
आपण सगळेजण खूप छान एका माहोलमध्ये आहोत, त्यामुळे आणखीन एखादं गाणं किंवा एखादा अभंग आपल्याला घ्यायला हरकत नाही.
नक्कीच नक्कीच. माऊली ज्या विठोबारायांना भेटायला पंढरपूरला जात आहेत, चाललेत, आता निघालेत, म्हणजे आजच प्रस्थान झालंय, तर त्या विठुरायाचा अतिशय सुंदर असा अभंग सर्वांना परिचित आहे, पंडित भीमसेन जोशींजींनी गायलेला.
चाललेत. हो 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 वा.
जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा.
वा वा
देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, देव निवारील भूक, देव निवारील भूक, देव देईल देव देईल देव देईल विजावा.
वा वा
जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, देवाची गावा, देवाची गावा.
वा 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 वा.
ज्ञानोबांच्या पालखीचं प्रस्थान झालंय. तिथल्या मंदिर संस्थानचे विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे यांच्याशी बातचीत केली आहे माझे सहकारी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूया.
नमस्कार. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी प्रस्थान झालेलं आहे आजच आणि आज खूप छान असं वातावरण आळंदीमध्ये आहे. माझ्यासोबत आत्ता डॉक्टर भावार्थ देखणे आहेत, जे विश्वस्त आहेत संस्थांचे, आणि त्यांच्यासोबत भाऊसाहेब आहेत, त्यांच्याबद्दल आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर आत्ता पालखी प्रस्थान सोहळा आज झालेला आहे आणि आषाढी वारी ही नेहमी आपल्या भारताची परंपरा राहिलेली आहे, महाराष्ट्राची परंपरा राहिली आहे, संस्कृती राहिलेली आहे. एकूण सगळं वातावरण कसं आहे आणि आत्ताच्या काय भावना आहेत?
खरं सांगायचं झालं तर पंढरपूरचा वारी सोहळा हे महाराष्ट्राचं एक वैभव आहे. ही वारी जेव्हा आळंदीतून निघते तेव्हा ज्ञानपीठाची सुरुवात आहे. आळंदी म्हणजे इथे ज्ञानियांचा राजा वास करतोय आणि समाप्ती मात्र योगपीठाची आहे. म्हणजे ज्ञानपीठाची सुरुवात, योगपीठाची समाप्ती म्हणजे पंढरपूरची वारी आहे का? तर त्याच्या पलीकडे जाऊन पंढरपूरची वारी आहे. मग थोडक्यात सांगायचं झालं तर पंढरपूरची वारी म्हणजे नेमकं काय, तर ज्ञानपीठाची सुरुवात, पंढरपूरला गेल्यावर योगपीठाची समाप्ती आणि प्रेमपीठाची वाटचाल म्हणजे पंढरपूरची वारी आहे.
आज खऱ्या अर्थाने इथे जे वैष्णवांची मांडळी अवतरते तेव्हा आळंदीमध्ये जेव्हा प्रस्थान सोहळा असतो तेव्हा एका पाठोपाठ एक दिंड्या या प्रस प्रसंगामध्ये किंवा या संपूर्ण सोहळ्यामध्ये जेव्हा नाचत असतात, नाचत नाचत जायरे पंढरी विठ्ठल रखुमाई पाहुरे, आंधळ्याशी डोळे पांगुळ्याशी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणेरे, नाचत नाचत जायरे पंढरी विठ्ठल रखुमाई पाहुरे. ही ताकद, ही ऊर्जा एवढी मोठी आहे कारण याच्या मागे एकच फक्त विषय, त्या पांडुरंगाच्या ओढीने, ध्यासाने त्याची साधना करत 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 त्या साध्यापर्यंत जायचं आहे. खऱ्या अर्थाने पांडुरंग हा साध्य आहे, वारी ही साधन आहे आणि वारकरी हा साधक आहे. त्यामुळे आज हे साधक खऱ्या अर्थाने त्यांच्या साधनेला सुरुवात करतायत. या साधनेचा एक वेगळा आनंद त्यांना आता इथून पुढे अठरा एकोणीस दिवस मिळणार आहे आणि तीच भावना काहीशी आमची पण आहे. विश्वस्त असल्या कारणाने वारकरी पहिला आणि नंतर विश्वस्त, त्यामुळे मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून सुद्धा सगळ्या ज्या काही शक्यतो शक्य असणाऱ्या ज्या ज्या काही घटना आहेत, गोष्टी आहेत, त्या मंदिर प्रशासन, सगळे विश्वस्त, पालखी सोहळा प्रमुख हे सगळ्यांनी मिळून खूप चांगल्या पद्धतीने तसं नियोजन केलेलं आहे.
सुखी संसाराची सोडून या गाठ या गीताच्या बोलाप्रमाणे आपल्या संसारापासून लांब विठुरायांच्या भेटीसाठी चाललेले आता आपण वारकरी पाहत आहोत. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर इथून संतश्रेष्ठ श्री निवृत्ती महाराज या ठिकाण यांच्या समाधीस्थळापासून निघालेली ही जी पालखी आहे ही पालखी आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये दाखल झालेली आहे. या ठिकाणी ही जी पालखी आहे नाशिक, नगर, सोलापूर अशा तीन जिल्ह्यातून मार्गक्रमण करीत अठ्ठावीस दिवसांचा जो प्रवास आहे ती पूर्ण करून आषाढी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी जी आहे ही जी पालखी आहे ही पालखी विठुरायांच्या दर्शनाला या ठिकाणी या ठिकाणी येणार आहे. आपण बघू शकतो की या पालखीमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे हे वारकरी जे आहेत हे आपल्या संसार संसाराचा जो गाडा आहे संसारापासून आपल्या लांब जाऊन विठुरायांच्या दर्शनाकरता जे आहेत या ठिकाणी मार्गक्रमण करीत आहेत. मोठ्या संख्येने ही जी पालखी आहे ही जी निवृत्ती महाराज पालखी आहे जवळपास चाळीस हजाराहून अधिक वारकरी या पालखीमध्ये सहभागी झाल्याची माहिती पालखीचे चालकांनी दिलेली आहे. या ठिकाणी या विठुरायांच्या दर्शनाकरता ही जी पालखी निघालेली आहे या पालखीचं आता अहमदनगर जिल्ह्यात आगमन झालेलं आहे आणि ही जी आहे अठ्ठावीस दिवसांच्या या प्रवासानंतर ही पालखी आज पंढरपूरला विठुरायांच्या दर्शनाकरता त्या ठिकाणी जाणार आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता श्रीरामपूर, अहमदनगर.
तर आळंदीहून माझे सहकारी प्रशांत सागवेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रशांत, आज ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालेला झालेलं आहे, उत्साहाचं वातावरण तिथं आहे, तुम्ही प्रत्यक्ष तिथे आहात, काय आहेत भावना?
अ, नक्कीच जान्हवी, मी आता आळंदीमध्ये आहे आणि आळंदीच्या माऊली मंदिरामध्ये आपण सगळेजण आहोत. आपण थोड्याच वेळापूर्वी थेट दृश्यांच्या माध्यमातून बघितलं असेल की माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळा हा संपन्न झालेला आहे. माऊलींची पालखी ही मंदिरातून बाहेर पडलेली आहे. ज्या क्षणाची तमाम वारकरी किंवा दिंड्या अगदी आतुरतेनं वाट पाहतात तो क्षण येऊन गेलेला आहे आणि माऊलींचं प्रस्थान हे आता मंदिरातून झालेलं आहे. आज रात्री माऊली हा त्यांच्या आजोळच्या घरीच आळंदीमध्येच राहतील आणि उद्या सकाळी पुण्याच्या दृष्टीनं पालखी प्रस्थान करेल. माझ्यासोबत काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय भावना आहेत?
मी सर मी सूर्यकांत कांदे, परळी वैद्यनाथ येथून आलो आहे. प्रतिवर्षी मी प्रस्थानासाठी येत असतो, त्याप्रमाणे आजही आलो. माऊलीं जेव्हा देहामध्ये होते, शरीराने इथं जेव्हा होते साडेसातशे वर्षापूर्वी, तेव्हा माऊली स्वतः पायी चालत पंढरीची वारी करत असत आणि तीच वारीची अव्याहत परंपरा आजही माऊलींच्या संजीवन समाधीमधून आपण माऊलींना घेऊन लाखो भाविक भक्तांच्या समवेत आपण पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आजही आपण जातो.
नक्कीच या निमित्तानं आपल्या काय भावना आहेत?
नाही, विश्वमाऊली ज्ञानोबारायांना माझं एवढंच म्हणणं राहील की माझ्या अ, शेतकरी राजावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये. तसे माऊली तारतच असतात, पण निश्चितपणे बळीराजावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये व माझ्या बळीराजा सुखी असायला पाहिजे. माझा बळीराजा सुखी असला म्हणजे माझा देश सुखी राहील, माझा राज्य सुखी राहील. बस एवढंच विश्वमाऊली ज्ञानोबारायांना माझं मानणं.
बळीराजाने मागणी मागितलेली आहे, आपण बघूया आपल्या काय भावना आहेत. आपलं नाव काय?
सौरभ हनुमंत गुरव सौरभ हनुमंत गुरव मी सातारावरून आलेला आहे, कळंबे गावातून. तीन वर्ष चाल झालं पायी चालत येतो या हे आपले तुतारी घेऊन माऊलींसाठी.
एक तुतारी वाजवा की मस्तपैकी आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी छानपैकी तुतारी आपण ऐकूया. वा, छान अशी यांनी तुतारी वाजवलेली आहे. आणि जान्हवी, आपण सगळेजण पाहतोय आज दिवसभर जय महाराष्ट्र वाहिनीच्या माध्यमातून कसा उत्साह आळंदीमध्ये आहे आणि पुढचे जवळजवळ अठरा ते वीस दिवस हाच उत्साह आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात वारीच्या निमित्तानं पाहायला मिळणार आहे.
अगदीच प्रशांत, खूप सुंदर आणि खरं तर आणि तिथे लाखोंच्या संख्येने वारकरी जमा झालेले आहेत. ज्ञानोबांची पाऊल पालखी ही आता पंढरपूरकडे मार्गस्थ होते, उद्या पुण्यामध्ये जाणार आहे. एकंदर प्रशासनाने या सगळ्या गोष्टींसाठी वारकऱ्यांसाठी कशा पद्धतीने सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यात?
वारकऱ्यांसाठी खूप महत्वाचा क्षण असतो, कारण वर्षभर जवळजवळ हे सगळेजण या दिवसाची खरं तर वाट पाहत असतात.
जी
अजूनही काही वारकरी मंडळी आपल्या सोबत आहेत. आपण सांगा, आपण कुठून आलात?
मी मी कर्वेनगरवरून, वारजे नाक्यावरून, पुण्यात राहतो मी. दरवर्षी आळंदी ते पुण्यापर्यंत आमचं पायवारी असते माझी आणि आमच्या कंपनीचा डेक्कन चौकमध्ये संभाजी इथे बूथ असतो.
आपल्यासोबत आणखीन काही वारकरी आहेत.
नमस्कार, मी ओमकार वाडकर.
नमस्कार, मी ओमकार वाडकर, मी कराडवरून आलोय. दरवेळेस आम्ही प्रस्थानाला येत असतो. हा आनंद अतिशय अतिशय म्हणजे मोजता येत नाही इतका हा आनंद असतो. प्रत्येकजण आपल्या आनंदाच्या तरंगामध्ये आत्मानंदाचा साक्षात्कार इथे करून घेतात. कारण ज्ञानोबाळांच्या चरणी साक्षात म्हणजे प्रत्येकाला माऊली बोललं जातात, नवे नवे तर इथे सगळे माऊली म्हणून जयघोष करतात आणि माऊली होऊनच घरी जातात. एवढं सामर्थ्य माझ्या ज्ञानोबांचं आहे. अशा रीतीने हा आनंद खूप द्विगुणित नव्हे तर शतगुणित.
आपल्या आपल्यासोबत छोटा एक माऊली आहेत. तुझं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात?
माझं नाव वैद्यनाथ, मी परळी वैद्यनाथ धाम इथून आलेलो आहे.
हा, कितवीला आहात?
आठ नववी.
नववीला आहात, शिकता आहात. पहिलीच वारी आहे का?
नाही, इथंच राहतो, वारकरी शिक्षण संस्थेत शिकतो.
इथेच राहता आणि वारकरींचं शिक्षण घेता. वा वा, छान. हे माऊली आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी वारकरीचं शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. आपल्यासोबत आजी आहेत आणि त्याही या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत, दिंडीत सहभागी झालेले आहेत. सांगा कुठून आलात आणि नाव काय?
अं, मालन हंडाळ, केडगाव चौफुला. मी तीन अं, सात दिवस दवाखान्यात होते, पण अं, एकदम टाळाचा आवाज कानामध्ये, डॉक्टरला म्हणलं घरनं येते माघारी, अशीच पिशवी घेऊन इकडे आले माऊलीचं फार.
वा, असा उत्साह आळंदीमध्ये जान्हवी सातत्यानं पाहायला मिळतो आणि आज दिवसभर इंद्रायणीच्या तीरापासून ते माऊलींच्या मंदिरापर्यंत हा उत्साह सातत्यानं आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेला आहे.
अगदीच धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. ज्ञानोबा माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे पोहोचले होते. वारकऱ्यांचा पेहराव मुख्यमंत्र्यांनी केला होता. वारकऱ्यांसोबत त्यांनी संवाद साधला, तसेच ज्ञानोबा माऊलींचं दर्शन मुख्यमंत्र्यांनी घेतलं. मुख्यमंत्र्यांनी यावेळेस फुगडी खेळण्याचा आनंद देखील लुटला. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारकऱ्यांचा पेहराव करून त्यांच्यासोबत फुगडी खेळण्याचा आनंद लुटलाय.
मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे. इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.
वीस जून ते सोळा जुलै या सत्तावीस दिवसामध्ये त्र्यंबकेश्वर येथून निघालेली नाथांची पालखी नाशिक, नगर आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातून मार्गक्रमण करत पंढरपूर येथे आषाढी वारीला पोहोचणार आहे. जवळपास एकशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करून त्र्यंबकेश्वरहून पंढरीच्या दिशेने निघालेली निवृत्तीनाथांची पालखी आता अहमदनगर जिल्ह्यामधील श्रीरामपूर येथे दाखल झाली आहे. तालुक्यामधील बेलापूर येथे मुक्काम करून पुढील प्रवासाकडे ही पालखी मार्गक्रमण करणार असल्याची माहिती दिंडी चालक ह भ प मोहन महाराज बेलापूरकर यांनी दिली आहे. पाहुयात.
विठू नामाच्या जयघोषामध्ये आज आपण नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमधून निघालाय. किती दिवसांचा हा प्रवास आहे, किती लोक यात सहभागी आहेत आणि कशात किती दिवसात आपण विठुरायांच्या दर्शनाला जाणार आहात?
सव्वीस सत्तावीस दिवसाचा हा प्रवास आहे आणि आज तीस चाळीस हजार समाज या सोहळ्यामध्ये बरोबर आहे. आणि आता इथून पुढे आज श्रीरामपुरात भव्य स्वागत, नगरमध्ये दोन दिवस मुक्काम थांबतो. निवृत्तीनाथांचा समाधी सोहळा हा नगरमध्ये होतो, कारण संत इकडं पंढरपूरला निघालेले असतात. आज मुख्य जी समाधी संस्थान त्र्यंबकेश्वरला तिथेही समाधी सोहळा होतोच, पण दिंडीमध्ये सुद्धा हा समाधी सोहळा होतो, म्हणून त्या दिवशी मुक्काम तिथंच होतो नगरला. आणि मग दुसऱ्या दिवशी सोहळा पुढे साकत, गोगरगाव, मिरजगाव, कर्जत, करमाळा, कंदर, त्यानंतर टेंभुर्णी आणि पुढे पंढरपूरला पोहोचतो.
आता ही दिंडी त्र्यंबकेश्वरवरून आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये दाखल झालेली आहे आणि काही दिवसातच म्हणजे काही दिवसानंतर या ठिकाणी जी आहे ही दिंडी पंढरपूरला पोहोचणार आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता श्रीरामपूर, अहमदनगर.
नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे निवृत्ती महाराजांची पायी पालखी दाखल होताच पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलं. पालखी मार्गावर शहरवासियांनी मोफत खाण्याच्या वस्तू, पाणी याचं स्टॉल उभारले होते. दिंडीतील वारकऱ्यांच्या सेवेकरता तृतीय पंथीयांनी देखील पुढाकार घेत शहरातील मेन रोड परिसरामध्ये खारीचा वाटा उचलला.
जय हरी. आज श्रीरामपूर शहरामध्ये निवृत्ती महाराज महाराज पालखीचं आगमन झालं आहे आणि आम्हाला खूप आनंद होत आहे आणि श्रीरामपूर शहरामध्ये खूप आनंद झाला आहे. आणि आज आमच्या तृतीयपंथी समाजाच्या वतीने आज आम्ही थोडीशी सेवा म्हणून बिस्किट वाटप केली आहे. जय हरी.
ऊन, वारा, पाऊस याची कोणतीही तमा न बाळगता विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेल्या वारकऱ्यांना वैद्यकीय सुविधा मिळावी या हेतूने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि अजित पवार होमिओपॅथी महाविद्यालयाच्या दोनशे विद्यार्थ्यांनी मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा असून पंढरीच्या दिशेने निघालेल्या विठुरायांच्या भक्तांची सेवा करण्याचा प्रयत्न केला. वैद्यकीय सुविधा पुरवून वारकऱ्यांची सेवा करण्यात आली.
की श्रीरामपूर शहर सुरू होताच सर्व श्रीरामपूरकरांनी या ठिकाणी पाण्याचे स्टॉल असतील, जेवणाचे स्टॉल असतील, नाश्त्याचे स्टॉल असतील किंवा प्रसादाचे स्टॉल असतील किंवा थंड पेयाचे स्टॉल असतील, असे सर्व प्रकारचे वारकऱ्यांच्या सेवेसाठी लावलेले आहेत. सदर आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल किंवा विद्यार्थी सेनेने या ठिकाणी मेडिकल कॅम्प लावलेला आहे. जिज्ञासा म्हणून त्यांचे जे फाउंडेशन आहे ते अतिउत्तम या ठिकाणी काम करत आहे.
हरिनामाचा जयघोष करत टाळ मृदुंग आणि हाती पताका घेऊन विठुरायाच्या भक्तीत तल्लीन झालेले हजारो वारकरी सांसारिक मोहमायेचा त्याग करून आषाढी एकादशीला पंढरपुरात होणाऱ्या आनंदाचा सोहळा याची देही याची डोळा पाहण्याकरता निघालेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहुयात.
या ठिकाणी या निवृत्ती महाराज पालखीमध्ये हजारो वारकरी आहेत, सहभागी झालेले आहेत. आपण वारकऱ्यांशी जरी चर्चा करूया. किती दिवसांचा हा प्रवास आहे बाबा आणि कधी आपण विठुरायांच्या दर्शनाकरता पोहोचणार आहात?
हा पूर्ण सत्तावीस दिवसाचा प्रवास आहे. वीस तारखेपासून आम्ही निघालो आणि आता आमचे सोळा पंधरा दिवस बाकी राहिलेले. आणि हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हिंदू धर्मासाठी, हिंदू धर्माला संरक्षण करण्यासाठी, हिंदू धर्माला संस्कार लावण्यासाठी आणि तरुणांना व्यसनमुक्तीपासून दूर करण्यासाठी हा सोहळा चालू आहे.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरे देणाऱ्या भाविकांना राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्यातर्फे आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहुयात.
Jai Hari Vitthal. आपण पालखी सोहळ्यामध्ये आहोत आणि Jai Hari Vitthal हा कार्यक्रम तुम्ही सगळेजण पाहताय. आपल्या कार्यक्रमातला एक महत्त्वाचा भाग आहे आणि तो म्हणजे प्रश्नमंजुषा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, दिंडीमध्ये जो वारकरी संप्रदाय सहभागी होतो हा अत्यंत हुशार आणि अभ्यासू असा हा वारकरी संप्रदाय आहे आणि त्यांना आपण वेगवेगळे प्रश्न विचारणार आहोत आणि आपल्या वाहिनीकडून, आमच्या प्रायोजकांकडून आलेली गिफ्ट हॅम्पर जी आहेत ते आपण या सगळ्यांना देणार आहोत. माऊली, सगळेजण तयार आहात? माझ्यासमोर आता शहामुनी महाराज पाडळी, जिल्हा सातारा इथून आलेली वारी दिंडी आहे आणि या दिंडीतले हे सगळे वारकरी आता माझ्यासोबत आहेत. तर त्यांना मी तीन प्रश्न विचारणार आहे. जे उत्तर बरोबर देतील त्यांना आमच्याकडून आणि आमच्या प्रायोजकांकडून आम्ही एक गिफ्ट देणार आहोत. तर आम्ही सुरुवात करतोय. मी प्रश्न विचारला की हात वर करायचा ज्याला येतंय आणि मी सांगेन कोणी उत्तर द्यायचं. ओके, सो पहिला प्रश्न आहे, Dnyaneshwar महाराजांचा समाधी सोहळा कोणत्या दिवशी असतो? ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी सोहळा हा कोणत्या दिवशी असतो? कोणाला माहितीये? वार नाही.
या मारुतराव मल्हारराव भोईटे, काळज.
तुमचं नाव सांगा पहिलं. कधी असतो?
त्रयोदशी. ही ना एकादशी सुरुवात होते, त्रयोदशीपर्यंत संपतो.
एकादशीला सुरुवात होते, त्रयोदशीपर्यंत चालतो.
हा.
अभिनंदन. आपण यांना आमच्या वाहिनीच्या वतीनं एक गिफ्ट देऊया. चला आता दुसरा प्रश्न, परत हात वर करायचा. सोपा प्रश्न आहे आता, आता याचं उत्तर बऱ्याच जणांना येणार. दुसरा प्रश्न आहे, ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांचं नाव काय? बघा किती जणांना हात वरती आहेत. बोलायचं नाही, हात वर करायचा.
विठ्ठल रुक्मिणी.
तुमचं नाव सांगा पहिलं.
मीनाक्षी दिलीप तरटे. र- दिलीप तरटे.
मीनाक्षी.
अ, अ, हा, वडिलांचं नाव विठ्ठल, आईचं नाव रुक्मिणी.
वा वा, अभिनंदन. टाळ्या वाजवूया आपण. चला आता आपण तिसरा प्रश्न घेणार आहोत, शेवटचा प्रश्न. नीट ऐका प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर द्या. हात वर करायचा ज्याला येतंय. तिसरा प्रश्न आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी जो ग्रंथ लिहिला त्या ग्रंथाचं नाव काय? एक मिनिट. आणि हा ग्रंथ कुठे लिहिला? ग्रंथाचं नाव काय आणि ग्रंथ कुठे लिहिला? कोणाकोणाला येतंय? चला आता आपल्याकडे यंग माऊली आहे, आपण त्यांना विचारू.
रामकृष्ण हरी. माझं नाव सचिन कदम. ज्ञानोबरायांनी जो ग्रंथ लिहिला त्या ग्रंथाचं नाव ज्ञानेश्वरी आणि त्याला एक दुसरं नाव आहे भावार्थ दीपिका.
हा,
तो ग्रंथ नेवाशाला लिहिला.
वा वा वा, अभिनंदन माऊलींचं अभिनंदन. माऊलींनी जो ग्रंथ लिहिला त्यांचं <laughs> योगायोग आहे, त्यांच्या गावाचेच आहेत ते, त्यामुळे त्यांना माहिती आहे. सो नेवासा या ठिकाणी माऊलींनी हा ग्रंथ लिहिला, ज्या ग्रंथाचं नाव ज्ञानेश्वरी. या धन्यवाद, तुम्हा सगळ्यांचे आभार, तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल. Jai Hari Vitthal.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये आज इतकंच. Jai Hari Vitthal.